नमस्कार प्रिय विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात येणारी इयत्ता 12वीची परीक्षा 10 फेब्रुवारीपासून आणि इयत्ता 10वीची परीक्षा 20 फेब्रुवारीपासून सुरू होत आहे. या वार्षिक परीक्षेच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. मला वाटतं की आयुष्यातील हा एक महत्त्वाचा आणि आठवणीत राहणारा हा टप्पा असणार आहे. गेल्या अनेक महिन्यांच्या पासून तुम्ही सर्वांनी, आपल्या शिक्षक बंधू भगिनींनी आणि विद्यार्थ्यांच्या आईवडिलांनी, पालकांनी अतिशय मेहनत घेऊन उच्च ध्येयाने आपण या परीक्षेला सामोरं जात आहात. स्वप्न पूर्ण करण्याच्यासाठी तुम्ही अहोरात्र मेहनत घेतलेली आहे, कष्ट केलेले आहेत आणि म्हणून तुम्हाला निश्चितपणे उत्तम यश मिळेल अशी मला खात्री आहे. सर्व मित्रांना मला विनंती आवाहन करायचं आहे, तुम्ही जेव्हा परीक्षेला बसता तेव्हा तुमच्या हातात फक्त उत्तरपत्रिका नसते, तर तुमच्या आई वडिलांची स्वप्न पण त्यामध्ये आहेत आणि या स्वप्नपूर्तीसाठी तुम्ही सर्वांनी अतिशय कष्ट आणि मेहनत घेतलेली आहे. परीक्षेच्या या काळामध्ये आपण सर्वांनी स्वतःवर विश्वास ठेवा, सकारात्मक विचार ठेवा, आरोग्य जपा, पुरेशी झोप घेत सकस आहार घ्या, मन शांत ठेवा. मला विश्वास आहे की तुमच्या कष्टाला निश्चितपणे त्या ठिकाणी यश मिळेल. परीक्षा केंद्रावर पण आपण वेळेत पोहोचा अशी माझी आपल्याला विनंती आव्हान असणार आहे. सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी या देशाचे भविष्य आहेत. तुमचा प्रामाणिकपणा हीच तुमची खरी ओळख आहे. ही परीक्षा म्हणजे तुमच्या आयुष्याचा काही शेवट नाही, तर एका सुंदर प्रवासाची ती सुरुवात आहे. त्यामुळे कोणत्याही दडपणाशिवाय हसतमुख या परीक्षेला आपल्याला सर्वांना सामोरं जायचं आहे. मला खात्री आहे तुम्ही तुमच्या कष्टाने, जिद्दीने, पालकांच्या, शिक्षकांच्या आशीर्वादाने आपल्या राज्याचं नाव उज्ज्वल कराल. परत एकदा सर्व विद्यार्थी मित्रांना परीक्षेसाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीने माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदया सुनेत्राताई पवार साहेबांच्या वतीने, महाराष्ट्रातील तमाम नागरिकांच्या वतीने सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.